भीम नव्हता फक्त नेता, दिनांचा होता दाता, गोंजारणारी माता, सांभाळणारा पिता. स्वप्न भीमाचे साकार झाले, नागपूर गावी आम्हा बौद्ध धम्म लाभले. नीच रूढीचे बंधन जळाले, धम्म पथाने आमचे जीवन उजाळले. 22 प्रतिज्ञा कधी विसरणार नाही, भीमाशी बेईमानी करणार नाही, भीमाशी बेईमानी करणार नाही. भीम नव्हता फक्त नेता, दिनांचा होता दाता, गोंजारणारी माता, सांभाळणारा पिता. काही वर्षापूर्वी एक गाणं आलं, त्या गाण्यावरती आमचीच पोरं जास्त नाचली. ते गाणं नाही गात मी, डायरेक्ट जे गायचं तेच गातो. नको ते थोतांड मला, नको ते कर्मकांड मला, मजला तर फक्त बुद्ध पाहिजे. धम्म असा हा शुद्ध पाहिजे, फुले शाहू आंबेडकरी विचार पाहिजे, प्रज्ञा करुणाशीलाचे आचार पाहिजे, विषमतेला कापणारी धार पाहिजे, अरे अशी नवी पिढी झुंजार पाहिजे. नको ते थोतांड मला, नको ते कर्मकांड मला, मजला तर फक्त बुद्ध पाहिजे. धन्यवाद. प्रशांत भाई वानखडे, बुलढाण्याची मुल्क मैदानी तोफ, यांच्या वतीने 500 रुपये सप्रेम भेट मिळाले. धन्यवाद. आणखी एक 4 ओळी सादर करतो आणि थांबतो. एक नुकतंच मी गाणं लिहिलं.
काडीपाचा सूर लाव, काडीपाचा सूर दे.
असं म्हणतात की बौद्ध समाज जो पूर्वीचा महार समाज होता तो सुधारला आणि अशी टीका केली जाते की त्याच्या सुधारण्याचं कारण म्हणजे आरक्षण आहे. पण त्याचं कारण फक्त आरक्षण नाही, त्याची अनेक कारणं आहेत. आमची ही परिस्थिती सुधारली त्यामध्ये पहिलं कारण म्हणजे बाबासाहेबांनी आमच्या सर्वांमध्ये आत्मसन्मान जागृत केला, स्वाभिमान शिकवला. त्यानंतर बाबासाहेबांनी संविधानामध्ये आम्हाला आरक्षण दिलं आणि आरक्षणामुळे आमच्यासाठी संधी उपलब्ध झाली, म्हणून आम्ही सुधारलो. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही का सुधारलो तर बाबासाहेबांनी तथागतांचा पवित्र पावन असा विज्ञानवादी धम्म आम्हाला दिला. त्यामुळे जुन्या चालीरीती आणि कर्मकांड आम्ही सोडले आणि त्यामुळे आमचे बरेचसे पैसे वाचले. म्हणून ज्या चार ओळी मी लिहिलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. काय आमचं हे जगणं झालं या सोनं, करा सर, आमचं हे जगणं झालं हे सोनं, भीम विचारान जगताना, अहो भीम विचारान जगताना, TumiBiBhimachThodEaikaNa, TumiBiBhimachThodEaikaNa, TumiBiBhimachThodEaikaNa. हो आमचं हे जगणं झालंय सोनं, आमचं हे जगणं झालंय सोनं, भीम विचारान जगताना, अहो भीम विचारान जगताना, TumiBiBhimachThodEaikaNa, TumiBiBhimachThodEaikaNa, TumiBiBhimachThodEaikaNa.
आपल्या मनाला हा विचारा सवाल, भीमबा नसते तर काय असते हाल.
भीमबा नसते तर काय असते हाल, भीमबा नसते तर काय असते हाल,
घ्या आता जाणून टाका सोडून. आमदार साहेबांच्या वतीने, आदरणीय सिद्धार्थजी खरात साहेबांच्या वतीने 1000 रुपये या ठिकाणी सप्रेम भेट मिळाले. त्याचबरोबर आदरणीय आमचे मोठे बंधू विलासभाऊ जगताप यांच्या वतीने देखील 1000 रुपये मिळाले. धन्यवाद. भीमबा नसते तर काय असते हाल,
नसते तर काय असते हाल, नसते तर काय असते हाल.
घ्या आता जाणून टाका सोडून, घ्या आता जाणून टाका सोडून, जुन्या त्या कर्मकांडाना, अहो जुन्या त्या कर्मकांडाना, TumiBiBhimachThodEaikaNa, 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 TumiBiBhimachThodEaikaNa. हे सगळे पैसे या कलाकारांना देतो आणि फक्त ही शंभरी ठेवतो, कारण की ही माझ्या आईने मला दिलेली आहे. मागची शंभरी पण माझ्या खिशात आहे.
धन्यवाद.